उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आंबेडकरवाडी परिसरात दोघा भावांची धारदार शस्त्रांनी निर्घृण हत्या करण्यात आली. या दोघा भावांची हत्या झाल्याने उपनगर परिसरासह शहरात एकच खळबळ उडाली आहे. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या आंबेडकरवाडी परिसरात मन्ना जाधव व प्रशांत जाधव नामक दोघा भावांची अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राचा वापर करून निर्घृण हत्या केल्याची घटना घडल्याने परिसरात प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हत्या करणारे हल्लाखोर अज्ञात असून त्यांचा शोध उपनगर पोलीस घेत असून हत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनेची माहिती कळताच परिमंडळ 2च्या उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हा शाखा युनिट 1चे पोलीस निरीक्षक मधुकर कड, युनिट 2चे हेमंत तोडकर यांच्यासह नाशिक रोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक तसेच अधिकारी व कर्मचारी घटनास्थळावर दाखल झाले आहे. घटनास्थळाचा पंचनामा करून दोघा मृतांना उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. घटनेनंतर नाशिकमध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही याविषयी प्रश्नचिन्ह निर्माण करणारी परिस्थिती निर्माण झाल्याचे देखील बोलले जात आहे. कोणत्या कारणामुळे खून झाला याचा तपास पोलीस करत आहेत.